नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओसुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणते फळ न्यायला विमानात बंदी असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, नारळ. मित्रांनो, नारळ हे फळ न्यायला विमानामध्ये बंदी असते, कारण नारळामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचे प्रमाण असते आणि ते पाणी विमानाला डॅमेज सुद्धा करू शकते, त्यामुळे नारळ विमानामध्ये घेऊन जायला बंदी आहे. दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, रशिया. मित्रांनो, रशिया हा जगातील सर्वात थंड देश म्हणून ओळखला जातो, कारण जर अंटार्क्टिका हा खंड सोडला तर रशिया या देशामध्ये सर्वात जास्त बर्फ पडतो, त्यामुळे या देशाला जगातील सर्वात थंड देश म्हणून ओळखले जाते. तिसरा प्रश्न आहे, कोणता पक्षी हवेत उडत उडत पाणी पिऊ शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ती सॉरी दोन, हरियल पक्षी. मित्रांनो, हरियाल पक्षी हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी सुद्धा आहे आणि हा पक्षी हवेमध्ये उडत उडत पाणी पिऊ शकतो. चौथा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने माणूस हुशार होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पालक. मित्रांनो, पालक ही आपल्या मेंदूसाठी खूप चांगली असते आणि आपण जर पालक खाल्ली तर आपली तर्कशक्ती वाढते, त्यामुळेच माणूस हुशार सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे आपण पालकाची भाजी खाल्ली पाहिजे. पाचवा प्रश्न आहे, माकडांचे आयुष्य किती वर्षाचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पंचवीस वर्ष. मित्रांनो, माकडांचे आयुष्य हे सरासर पंचवीस वर्षांचे असते. सहावा प्रश्न आहे, गायीच्या तोंडात किती दात असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, बत्तीस. मित्रांनो, ज्याप्रमाणे माणसाच्या तोंडामध्ये बत्तीस दात असतात त्याच पद्धतीनं गायीच्या सुद्धा तोंडामध्ये बत्तीसच दात असतात. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात वीस झाडे लावल्याशिवाय डिग्री मिळत नाही? या ठिकाणी थोडे टाईप करण्यामध्ये चूक झाली आहे. हा प्रश्न आहे, कोणत्या देशात वीस झाडे लावल्याशिवाय डिग्री मिळत नाही?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक फिलिपिन्स. मित्रांनो, फिलिपिन्स या देशामध्ये वीस झाडे लावल्याशिवाय डिग्री मिळत नाही. जर एखाद्या व्यक्तीचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले आणि त्या व्यक्तीने वीस झाडे लावली नसतील तर त्याला डिग्री दिली जात नाही. जेव्हा तो वीस झाडे लावतो तेव्हाच त्याला डिग्री मिळते. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने त्याच्या आईसोबत लग्न केले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार ओडिपस. मित्रांनो, ओडिपस या राजाने त्याच्या आईसोबत लग्न केले होते. नववा प्रश्न आहे, चार मिनार भारतातील कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन हैदराबाद. मित्रांनो, चार महाल ही वास्तू हैदराबाद या शहरामध्ये आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमच्या आवडीचे पर्यटन स्थळ कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.